फिर्यादीचे नाव मल्लप्पा महादेव बिराजदार, वय पासष्ट वर्षे, राहणार मल्लिकार्जुन नगर, धानम्मा कलशेट्टी यांचे घरात भाड्याने, अक्कलकोट रोड, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात, सायकलस्वार. फसवणूक रक्कम पंचवीस हजार रुपये. यात हकीकत अशी की तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास एस व्ही एस शाळेजवळ फिर्यादी व फिर्यादीची पत्नी असे घुंगरे गावी जाण्यासाठी घुंगरे गावी जाण्यासाठी नमूद ठिकाणी बसची वाट पाहत थांबले असता अज्ञात मोटारसायकलस्वार फिर्यादीजवळ येऊन फिर्यादीस तुमच्या दोघांच्या खात्यावर प्रत्येकी एकवीस हजार रुपये जमा झाले आहे, हे पैसे तुम्ही बँकेतून काढून देण्यासाठी बायकोच्या गळ्यातील सोन्याची बोरमाळ काढून द्या असे बोलून फिर्यादीचा विश्वास संपादन करून फसवणूक करून गळ्यातील पाच ग्रॅम सोन्याची बोरमाळ घेऊन बोरमाळ घेऊन गेला आहे. म्हणून याचा तपास M I D C police ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल डोके हे करीत आहे.